निवडणूक आणि पैसा हे समीकरण काही नवीन नाहीये, पण तामिळनाडूमध्ये पैशांची गंगा वाहत असल्याचं चिन्ह आहे आणि म्हणूनच सध्या एका जागेवरचं मतदान रद्द झालंय. मात्र उद्या मतदान झालं तरी सुद्धा संपूर्ण एकोणचाळीस जागांवरची निवडणूकच रद्द होण्याचं संकट मात्र ओढवलेलं आहे.
पैशाच्या प्रवाहानंतर तामिळनाडूच्या vellore ची निवडणूक रद्द. तामिळनाडूच्या सर्वच एकोणचाळीस जागांवरनं supreme court आत याचिका. उद्या मतदान पार पडल्यानंतरही निवडणूक रद्द होऊ शकते. तामिळनाडू हे राज्य पुन्हा एकदा केंद्रस्थानी आलंय निवडणुकीतल्या पैशांच्या महापुरानं. त्यामुळेच vellore ची निवडणूक रद्द करण्यात आली. गेल्या दोन आठवड्यात द्रमुकच्या नेत्यांकडनं हस्तगत झालेल्या बेहिशेबी रकमेच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला. द्रमुकचे ज्येष्ठ नेते दुराई मुरुगन यांचे पुत्र आणि vellore मधनं उमेदवार काथीर आनंद यांच्या घरातनं एकोणतीस मार्चला साडे दहा लाखांची बेहिशेबी रोकड हस्तगत झाली होती. तसंच एक एप्रिलला दुराई मुरुगन यांच्याजवळील एका व्यक्तीच्या सिमेंट गोदामातनं अकरा कोटी त्रेपन्न लाख रुपये हस्तगत झाले होते. याच पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या शिफारशीनंतर राष्ट्रपतींनी vellore मधील अधिसूचना रद्द केली. विशेष म्हणजे vellore च्या जागेवरनंच पैशांवरून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न झाला असं नाही, तर सर्वच एकोणचाळीस जागांवर मोठ्या प्रमाणात मतदारांना पैसे वाटण्यात आल्याचं सांगत supreme court आत याचिका सुद्धा दाखल झाली आहे. प्रत्येक मतदाराला पाच हजारापर्यंत पैसे वाटण्यात आले असून आतापर्यंत कोट्यावधींची कॅश जप्त करण्यात आली असं याचिकेत म्हटलंय. यावरनं supreme court आनं निवडणूक आयोगाकडे विचारणा केली आहे आणि पुढील सुनावणी बावीस मे रोजी ठेवण्यात आली आहे. तामिळनाडूत मतांसाठी पैशांचा कसा पूर वाहतोय हे तर निवडणूक आयोगाच्या पथकाची कारवाईच सांगते. सोळा एप्रिलपर्यंत दोनशे चार कोटींची कॅश, तीन कोटींची दारू, दोनशे चौऱ्याण्णव कोटींचं सोनं आणि चांदी, आठ कोटी पंधरा लाखांच्या गिफ्ट वस्तू असा एकूण पाचशे दहा कोटी शहात्तर लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. म्हणजेच संपूर्ण तामिळनाडू राज्यातच पैशांची कशी गंगा वाहते हे स्पष्ट दिसून येत आहे. आता एका ठिकाणची निवडणूक रद्द झाली आहे. अठरा तारखेला अडतीस जागांवर मतदान होईल, पण बावीसच्या सुनावणीत supreme court काय निर्णय देतं यावर मतदान झाल्यावरही अडतीस जागांचा फैसला होईल. ब्युरो रिपोर्टसह Pankaj Banarkar, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.